Roll roll. आज अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरुवात होते आहे आणि निश्चितच आजचा पहिला दिवस राज्यपालाच्या अभिभाषणानंतरचं कामकाज दुपारपर्यंत नेहमीप्रमाणे होणार. पण या अधिवेशनामध्ये सर्वात प्रामुख्याचे मुद्दे शेतकऱ्यांच्या संदर्भात असतील. दुसरी गोष्ट, अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल गरळ ओकणारी जी एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे, त्या प्रवृत्तीला चाप लावण्याकरता मग तो राहुल सोलापूरकर असो किंवा काल बरळलेला प्रशांत कोरटकर असो, यांच्यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कायदा करून यांच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल करून यांना तात्काळ जेरबंद करावं. काल परवा इंद्रजित सावंतांना धमकी दिल्यानंतर काल कोरटकरनी एक व्हिडिओ ट्विट करताना दिलगिरी व्यक्त न करता, माफी न मागता, एखादा चोर डल्ला टाकल्यानंतर जसा स्वतःला उजागर समजतो तशा प्रकारचं जे वर्तन केलं ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याला जरी वाटत असेल की मी मोबाईल जमा केला, माझा फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये माझा आवाज नाही, पोलिसांनी ते सिद्ध केलेलं आहे की तो आवाज त्याचाच आहे. त्यामुळे अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध एक कडक कायदा या शासनाने आणावा, याकरता मी स्वतः या संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून असा कायदा पारित करण्याची विनंती करणार आहे. नव्हे तर अर्धा तास चर्चा मी त्यावर लावलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगण्याचं, काल राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास नावाची कादंबरी जी आजही विक्रीला उपलब्ध आहे, थोरातांची कमळा हे पेंढारकरांचं नाटक आजही यूट्यूबला दिसतं. यामधून छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत खालच्या पातळीवर बदनामी केल्या गेलेली आहे. अशी विकृत पुस्तकं, अशी विकृत नाटकं, जसं विकिपीडियावरून के आर केनी एक ट्विट व्हायरल केलं होतं आणि विकिपीडियावर संभाजी महाराजांबद्दल चुकीचा इतिहास होता, तसा छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये यावा, चुकीचा इतिहास पसरवला जाऊ नये. आणि थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, रायगडाला जेव्हा जाग येते, राजसन्यास सारख्या कादंबऱ्या ह्या कायमच्या हद्दपार व्हाव्या, याकरता सुद्धा महाराष्ट्र शासनाने कठोर पाऊल उचलावं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये अंतर्भूत करावा, ही विनंती.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.